आमदार गोपीचंद पडळकर आहेत. काय सांगणार, मराठवाड्यातील शेतकरी रस्त्यावर आहे, शक्तीपीठ महामार्गाला विरोध होताना पाहायला मिळतोय, कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे?
हे बघा, पायाभूत सुविधा निर्माण झाल्याशिवाय कुठलाच विकास होणार नाही. आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रातल्या तिकडच्या लोकांना वाटतं पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे. आता माझ्या जिल्ह्यातलं सांगतो, माझ्या जिल्ह्यातले चार तालुके कृष्णा नदीच्या काठी आहेत. वाळव्यासारखा तालुका, मिरजसारखा तालुका, तासगावचा काही भाग आहे, पलूचा काही भाग आहे, हे कृष्णा काठी आहेत. याचा अर्थ सर्व जिल्हा सुजलाम सुफलाम होत नाही. त्यामध्ये दुष्काळी तालुके आहेत. मिरजचा पूर्व भाग आहे, तासगाव तालुका दुष्काळी आहे, खानापूर तालुका दुष्काळी आहे, आटपाडी आहे, कवठे महांकाळ जत आहे. तिकडच्या लोक आणि इकडे यांचं एकदम सुजलाम सुफलाम आहे. दुष्काळी तालुक्यातल्या लोकांना वाटतंय की हा महामार्ग झाला पाहिजे. हा काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शंका असू शकतात, ते आम्ही मान्य करू आणि सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा आहे आणि शेतकऱ्यांच्या वरती कुठलीही जोर जबरदस्ती सरकार करणार नाही. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना योग्य त्यांच्या जमिनीला भाव देऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून सरकार योग्य मार्ग काढेल. परंतु यामध्ये राजकारण घुसू पाहतंय हे दुर्दैवी आहे. विरोधकांना हे कळायला पाहिजे की आता समृद्धी महामार्गाच्या वेळेस पण तुम्ही विरोध करत होता, लोकांच्या जमिनी लुटायला लागला तुम्ही. अरे सगळ्या लोकांनी समर्थन दिलं, त्यांनी पाठिंबा दिला, त्यांनी जमिनी दिल्या, समृद्धी महामार्ग तयार झाला. आता लोक म्हणा आमच्यावर समृद्धी महामार्ग वाढवा. जी लोक विरोध करण्यामध्ये आमच्या आता त्यांच्या गाड्या नागपूरला अधिवेशनाला जातात आणि त्या हायवेवरनं जातात, ते म्हणत नाही आम्ही कसं जाऊ, आम्ही टीका केली होती, आम्ही आता खालनं जातो. म्हणजे ह्याचा वेगळा अर्थ घेऊ नका.
नाही नाही
परंतु मी आता तुमच्याशी बोलतोय, माझं गाव आटपाडी तालुक्यात आहे, पडळकरवाडी आहे. आमच्याकडं परळ खरसुंडी गाडी होती आम्ही लहान असताना, एकच गाडी यायची, गाड गावात गाड्या नव्हत्या. त्या एस टीनं सगळी लोकं मुंबईला यायची. मुंबईतून जर एखादा माणूस आज संध्याकाळी निघाला आणि तो आमच्या शिंगरोबा धनगर घाटामध्ये अडकला तर तो अठ्ठेचाळीस तासांना गावाकडे पोचायचा. आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना मी माझ्या पडळकरवाडीतून इकडं निघालो किंवा विधान भवनात मी गाडीत बसलो का पाचव्या तासात मी घरात जातो. म्हणजे वेळेचं किती म्हणजे बचत झाली तुम्ही विचार करा ना. आता ह्यांना कुणी तर सांगा, नाहीतर ह्यांना मेंढराच्या डागणीने यांचं डोसकं डागा, त्यांनी जर दुरुस्त नाही झाले तर खुरप्यानं डागा, पण जरा चांगली अक्कल ह्यांना येऊ दे. शक्तीपीठ महामार्गामध्ये काही जर डाऊट असतील सरकारशी बोला ना, सरकार तुमच्याशी बोलायला तयार आहे.
नाही मात्र नाही मात्र शक्तीपीठ महामार्गाला विरोध जास्तीचा झाला नाही, कारण सरकारनं देणारा जो मोबदला होता तो त्यावेळेस चारपट होता. मात्र याच्यामध्ये थेट कायद्यात बदल करून दुप्पट मोबदला दिला चाललाय, त्याच्यामुळे सरकार सरकारवर शेतकऱ्यांचा रोष आहे.
हे बघा, शेतकरी सरकारशी व्यवस्थितपणे बोलेल, त्यांच्या मनामध्ये काही शंका आहे त्याचं शेतकऱ्यांचं निरसन करेल आणि शेतकऱ्याला योग्य न्याय सरकार देईल. त्यामुळे कुणीही चिंता करण्याची आवश्यकता नाही, कुणीही काही काळजी करू नका. देवाभाऊंचं सरकार हे शेतकऱ्यांच्यासाठीच आहे ना, हे सरकार शेतकऱ्यांच्यामुळं महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचं हित जपणं, त्यांच्या संरक्षणाची, हक्काच्या संरक्षणाची काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळं देवाभाऊ व्यवस्थितपणे त्यात मार्ग काढतील, विरोधकांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि विरोधकांनी या विषयाचं राजकारण पण करू नये.
मात्र देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गा संदर्भात वक्तव्य एक वक्तव्य केलं की शक्तीपीठ महामार्ग जर पूर्ण झाला तर मराठवाड्यातला दुष्काळ पूर्ण निघून जाईल.
मग याच्यामध्ये दुष्काळ कसा कमी होईल?
अरे मग तुम्ही समजून घ्या ना, दुष्काळ पूर्ण होणार मुख्यमंत्री महोदय म्हणतेत, म्हणजे त्याचं डिझाईन करताना असं केलंय, त्यामध्ये पूल कम बंधारा असं डिझाईन केलंय. सत्तेचाळीस असे पूल तयार होत आहेत, तिथं बंधारा पण होणार, मोठमोठ्या धरणासारखं पाणी तिथं साठणार. दोनशे अठरा बंधारे असे होत आहेत, पूल कम बंधारा तिथं दोनशे अठरा ठिकाणी. अरे त्याच्यासाठीच किती पैसे लागले असते सरकारनं ते जर काम करायला. हे जे बुद्धिमत्तेचं काम आहे, हे जे आमच्याकडे सगळे जे डिझायनर लोक आहेत त्यांनी त्यांचं व्यवस्थितपणे त्यामध्ये बुद्धी लावलेली आहे. मराठवाडा असेल किंवा काही दुष्काळी तालुके असतील तिथं बंदा पूल कम बंधारा हे डिझाईन केल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे, तिथला दुष्काळ पण हटणार आहे.
मग वॉटर मग वॉटर ग्रीडचं काय झालं?
अरे वॉटर ग्रीड हे मराठवाडा तुम्ही समजून घ्या, हायवे एका परिसरातून जात असतो. मराठवाडा वॉटर ग्रीड हे आठ जिल्ह्यासाठी आहे. तुम्ही पण असं विरोधकांसारखा प्रश्न विचारू नका,
नाही नाही लोकांची भूमिका, सरकारची भूमिका.
तुम्ही समजून घ्या. हा हायवे कुठून येतोय? वर्ध्यामधून. वर्धा आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, लातूर आहे, नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे, सांगली आहे, इकडं कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग, बारा जिल्ह्यातून येतो. आता हे रस्ता सापदरी रस्ता आहे. आता समजा इथं बंधारा झाला, त्याचं पाणी त्या परिसरातल्या पाच दहा किलोमीटर लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. सर्व मराठवाड्याला कसं काय होईल? मराठवाड्यासाठी चोपन्न टी एम सी पाणी जे समुद्रात वाहून जात आहे ते पाणी आणण्याची बुद्धी का नाही अगोदर आली? ह्या जे शेतकऱ्याचे कळवळ आणतायत त्यांना अक्कल नको? या खात्याचे मंत्री जलसंपदा होते, मी त्यांना नावं घेत नाही, त्यांना लय वाईट वाटतंय. तुमची काय अक्कल कुठं विकली होती का? हे जे समुद्रामध्ये वाहून पाणी जातंय ते मराठवाड्याला दिलं पाहिजे. आमच्या सरकारनं जेव्हा ही योजना केली, तुमचं सरकार आल्यावर तुम्ही स्थगिती दिली. अरे जे मराठवाडा वॉटर ग्रीडच्या कामाला स्थगिती देतं ते सरकार शेतकऱ्याच्या बाजूने कसं असेल?
मी पण मराठवाड्यातलाच आहे पडळकर साहेब. दुसरी गोष्ट अशी आहे की मराठवाड्याच्या विकासासंदर्भात दोन वेळेस बैठका झाल्या. स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची दोन वेळेस बैठक झाली. निवडणुकीच्या अगोदर ह्या दोन वेळेस बैठका, साडेचार हजार कोटीचं पॅकेज मराठवाड्यासाठी ठरवण्यात आलं, मात्र त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन काहीच झालं नाही. लोकमतनं इतर वर्तमानपत्रांसुद्धा या बातम्या घेतलेल्या आहेत.
नाही नाही असं काही नाही. आज बैठक झाली का ते लगेच उद्या काम होतं अशातला भाग नाही. त्याचं डिझाईन करणं, त्याचं एस्टिमेट करणं, त्याची टेंडर काढणं, ती टेंडर फ्लॅश करणं, मध्ये लोकसभेची निवडणूक आली, त्या आचारसंहिता आल्या, नंतर विधानसभेची निवडणूक आली. सरकारनं एकदा निर्णय घेतलाय तर नक्की ते काम होईल. एखादा महिना, एखादा दोन महिने मागं पुढं होऊ शकतं, त्याबद्दल काय दुमत असायचं कारण नाही. परंतु जे सरकारनं मराठवाड्याच्या डेव्हलपमेंटसाठी निर्णय घेतलेला आहे आणि जे पैसे दिलेले आहेत ते शंभर टक्के तिथं खर्चिले जातील, त्याबद्दल चिंता करण्याचे कारण नाही.
नांदेड जिल्ह्यामध्ये चार हजार तीनशे शेतकऱ्यांचा बोगस विमा काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये उत्तर प्रदेश आणि इतर राज्या राज्यातील शेतकऱ्यांचे नावं घेण्यात आले, सरकारी जमिनीवर काढण्यात आले.
या विषयावरती मागच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये चर्चा झाली होती. सन्माननीय सदस्य महोदयांनी ही बाब सरकारच्या निदर्शनास आणून दिली की अशा अशा पद्धतीनं बोगस विमे काढले जातात. सरकारनं भूमिका घेतली त्यावरती, त्याच्यावरती धोरण सरकार नव्यानं तयार करतंय. म्हणजे बोगस लोकांना त्याचा फायदा होऊ नये आणि जो खरंच शेतकरी आहे त्याला त्याचा फायदा व्हावा अशी रचना सरकार करेल. काही चुका होत असतात तर त्या दुरुस्त करायचा पण प्रयत्न करा ना. एकदा रस्ता चुकला आणि परत कळून पण आपण त्याच रस्त्यानं चाललो तर मग चूक आहे. आमच्या सरकारच्या लक्षात आलं ही चूक झाली, आम्ही दुरुस्त करतोय लगेच.